आज आपण शनिवार दिनांक तीन जानेवारी दोन हजार सव्वीस रोजीचे सविस्तर बारा राशींचे राशी भविष्य बघणार आहोत. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, ज्योतिष क्रिएशनमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण शनिवार दिनांक तीन जानेवारी दोन हजार सव्वीस बारा राशींचं राशी भविष्य आपण बघणार आहोत. तर ते तुम्ही नक्की वाचावं ही तुम्हाला सर्वांना नम्र विनंती. तर चला आपण आता सुरू करूया. आता नवीन वर्षाचा हा पहिला शनिवार तुमच्यासाठी ग्रहांच्या स्थितीनुसार संमिश्र फळ देणारा ठरेल. ग्रहांच्या स्थितीनुसार फळ देणारा ठरेल. तर आता आपण पहिली रास मेष राशीचं राशी भविष्य बघूया. आजचा दिवस मेष राशींच्या लोकांसाठी उत्साहाचा राहील. परदेशाशी संबंध कामात यश मिळेल. परदेशाशी संबंधित कामात यश मिळेल. जोडीदाराशी चांगली साथ लाभेल. मात्र आरोग्याकडे दुर्लक्ष करू नये. आरोग्याकडे दुर्लक्ष करू नका. शुभ रंग आजचा पिवळा आहे आणि शुभ अंक आजचा एकवीस एकवीस आहे मेष राशीच्या व्यक्तीसाठी. आता आपण वृषभ राशीच्या व्यक्तीचे राशी भविष्य बघूया. आर्थिक लाभ होण्याची दाट शक्यता आहे. आर्थिक लाभ होण्याची दाट शक्यता आहे. प्रलंबित कामे पूर्ण होतील. जमीन किंवा मालमत्तेचे व्यवहार आज मार्गी लागू शकतात. आहारावर नियंत्रण ठेवावे. तर वृषभ राशीच्या लोकांचा आजचा शुभ रंग हिरवा आहे आणि शुभ अंक सात आहे. आता आपण तिसरी रास मिथुन राशीचं राशी भविष्य बघणार आहोत. तर आज मिथुन राशीच्या मिथुन राशींच्या व्यक्ती व्यक्तीला नोकरीमध्ये त्यांना जबाबदाऱ्या वाढतील. भावनिक दडपण जाणवू शकते, त्यामुळे शांत राहा. प्रवासाचे योग आहेत. कुटुंबासाठी खर्च होईल. आज कुटुंबासाठी खर्च होईल. मिथुन राशीच्या व्यक्तीचा शुभ रंग आज निळा आहे आणि शुभ अंक पाच हा आहे. आता चौथी रास कर्क रास. कर्क राशीचं राशी भविष्य बघूया. कर्क राशीच्या व्यक्तीला कामाच्या ठिकाणी वरिष्ठांचे सहकार्य मिळेल. आर्थिक आव्हाने असली तरी तुम्ही त्यावर मात क मात कराल. जुना मित्रांच्या भेटीमुळे मन प्रसन्न राहील. आज कर्क राशीच्या व्यक्तीचा शुभ रंग पांढरा आहे आणि शुभ अंक दोन आहे. आता आपण पाचवी रास सिंह राशीचं राशी भविष्य बघूया. व्यावसायिक दृष्टीने आजचा दिवस त्यांच्यासाठी प्रगतीचा आहे. नवीन कामाच्या संधी त्यांना आज मिळतील. कलाक्षेत्रातील व्यक्तींना मान सन्मान मिळेल. खर्चावर ताबा ठेवा. सिंह राशीच्या व्यक्तीचा आजचा शुभ रंग लाल आहे. शुभ अंक नऊ आहे. आता सहावी रास कन्या राशीचे राशी भविष्य आपण बघणार आहोत. आता कन्या राशीच्या लोकांचे धाडसी निर्णयाचे कौतुक होईल. पोटाच्या तक्रारी जाणवू शकतात, त्यामुळे पथ्य पाळा. घरातील कामात व्यस्त राहाल. प्रलंबित प्रलंबित देणी पूर्ण होतील. आता कन्या राशीच्या व्यक्तीचा शुभ रंग गडद हिरवा आणि शुभ अंक चार आहे. आता पुढची रास सातवी रास तूळ रास. तूळ राशीचं राशी भविष्य बघूया. तर आज नशिबाची साथ लाभेल. नवीन गुंतवणुकीसाठी दिवस चांगला आहे. वैवाहिक आयुष्यात गोडवा राहील. विद्यार्थ्यांना अभ्यासात यश मिळेल. विद्यार्थ्यांना अभ्यासामध्ये यश मिळेल. तूळ राशीच्या लोकांचा शुभ रंग गुलाबी आहे आणि शुभ अंक सहा आहे. आता पुढची वृश्चिक रास बघूया. आठवी रास वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या लोकांना नोकरीमध्ये पन पदोन्नती संकेत आहेत. बोलताना संयम ठेवा, अन्यथा विनाकारण वाद होऊ शकतात. घरातील मोठ्या व्यक्तींचे आशीर्वाद लाभदायक ठरतील. आता वृश्चिक व्यक्ती वृश्चिक राशीच्या व्यक्तीचा शुभ रंग मरून आहे आणि शुभ अंक आठ आहे. आता आपण नववी रास धनु रास बघूया. आता धनु राशीच्या व्यक्तीचे राशी भविष्य. धनु राशीच्या लोकांच्या राशीत बुधादित्य योग असल्याने बौद्धिक कामात यश मिळेल. धनलाभाचे योग आहेत. अविवाहित विवाह लोक व्यक्तीचे विवाह जमण्याची शक्यता आहे. आता धनुराशीच्या व्यक्तीचा शुभ रंग केसरी आहे आणि शुभ अंक तीन आहे. आता आपण दहावी रास मकर रास. मकर राशीच्या व्यक्तीचे राशी भविष्य बघूया. आरोग्याच्या बाबतीत थोडीशी काळजी घ्यावी लागेल. विशेषतः जुने आजार डोकेवर काढू शकतात. कामाचा ताण वाढेल, पण कष्ट केल्यास नक फळ नक्की कष्ट केल्यास फळ नक्की मिळेल. आणि मकर राशीच्या व्यक्तीचा शुभ रंग काळा आहे आणि शुभ अंक एक आहे. आता आपण अकरावी रास कुंभ राशीचं राशी भविष्य बघूया. आता कुंभ राशीच्या व्यक्तीची आर्थिक स्थिती मजबूत राहील. मुलांकडून आनंदाची बातमी मिळेल. सामाजिक कार्यात सहभाग वाढेल. आता नवीन ओळखी फायदेशीर ठरतील. नवीन ओळखी फायदेशीर ठरतील. आता कुंभ राशीच्या लोकांचा शुभ रंग जांभळा आहे आणि शुभ अंक चार हा आहे. आता आपण पुढची आणि बारावी आणि शेवटची रास मीन रास, या मीन राशीचे राशी भविष्य बघूया. तर मानसिक शांततेसाठी योगासने करा. कौटुंबिक वातावरण आनंदी राहील. व्यवसायामध्ये नफा मिळण्यासाठी अधिक मेहनत अधिक मेहनत घ्यावी लागेल. तर हे होत. आणि आता मीन राशीच्या व्यक्तीचा शुभ रंग सोनेरी हा आहे आणि शुभ अंक सात हा आहे. तर हे होतं आजचे बारा राशींचं शनिवार दिनांक तीन जानेवारी दोन हजार सव्वीसचे हा राशी भविष्य. तर हे हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.